भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य तसेच भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्या 52व्या वाढदिवसानिमित्त मार्डी येथे रुक्मिणी देवी पतसंस्था मर्यादित तसेच शहाजीराजे पवार युवा मंचच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील कार्यकर्ते तसेच पदाधिकारी व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. उन्हाळ्याचा तडाखा असून देखील 148 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांची संख्यासुद्धा उल्लेखनीय होती. यावेळी सिद्धेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक सिद्धेश्वर काळे, भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष इंद्रजित पवार, जिल्हा उपाध्यक्ष काशीनाथ कदम, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष संभाजी दडे, विनायक सुतार, कमलाकर माने, कदीर कुडले यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.